ही कथा मला साताऱ्याहून नितीन यांनी लिहून पाठवली आहे. नितीन काही वर्षापासून साताऱ्यामध्ये काम करतो आणि त्याची पत्नी आशा हिच्यासोबत साताऱ्यामधील एका छोट्या फ्लॅटमध्ये राहतो. फेब्रुवारी 2024मध्ये नितीन आपल्या एका मित्राच्या लग्नासाठी साताऱ्यापासून थोडंसं दूर असलेल्या शहरात जाण्याचं ठरवतो. नितीन आणि आशाचं प्लॅनिंग साधं होतं. त्याच दिवशी लग्नात हजेरी लावायची आणि रात्री परत साताऱ्याला यायचं. पण जेव्हा त्यांच्या या प्लॅनबद्दल त्यांच्या मित्र आणि कुटुंबियांना कळलं तेव्हा त्यांनी त्यांना थोडंसं थांबवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की रात्री परत येताना उशीरच होईल आणि थोडंसं असुरक्षितही, का नाही तुम्ही तिकडेच थांबा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परता. पण नितीन आणि आशा यांचं मत वेगळंच होतं. दोस्तांची सगळी कारणं त्यांनी हसून टाळली आणि आईवडिलांना खोटं सांगितलं, आम्ही रात्री इथेच थांबणार आहोत. लग्नात वेळ घालवल्यानंतर रात्री सुमारे 11 वाजता त्यांनी निघायचं ठरवलं. निघताना त्यांचा एक मित्र म्हणाला, नितीन अजून वेळ आहे, माझं ऐक, एवढ्या रात्री वहिनीसोबत एकटे परत जाणं योग्य नाही. पण नितीनने त्याचंही ऐकलं नाही आणि ते दोघे गाडीत बसून साताऱ्याकडे निघाले. लग्नाच्या ठिकाणाहून निघताच त्यांनी गुगल मॅप्सवर घरी जाण्याचा पत्ता टाकला, पण निघून थोडाच वेळ झाला होता. नितीनच्या मनात विचार आला, कदाचित सगळ्यांचं ऐकायला हवं होतं. त्याला क्षणभर वाटलं, परत जावं का? पण लगेच विचार आला, परत गेलो तर सगळे मला घाबरट म्हणतील. आणि मग त्याने ठरवलं, नाही, आपण पुढेच जाऊया. तरीही थोडासा भीतीचा भाव त्याच्या मनात नक्कीच जागा करून गेला होता, पण त्याने तो आशाला सांगितला नाही. शहराच्या बाहेर पडल्यानंतर आशाने 90च्या दशकातील गाण्यांची प्लेलिस्ट लावली. त्या गाण्यात दोघांचा गळत भीतीचा भाव हळूहळू कमी होत गेला. गाडी सुरळीत चालली होती, ट्रॅफिक नव्हतं, सगळं छान वाटत होतं. गाडीत सॉफ्ट ड्रिंक, चिप्स वगैरे होतं. दोघं अगदी आरामात साताऱ्याकडे प्रवास करत होते. सगळं एकदम परफेक्ट होतं. पण मग काहीतरी विचित्र घडायला लागलं. रात्री साधारण 1 वाजला होता. नितीन आणि आशा गाणी ऐकत गप्पा मारत मस्त ड्राईव्ह एन्जॉय करत होते. त्यांची गाडी एका मागोमाग एक टोल नाके, ढाबे पार करत फ्लॅटच्या दिशेने जात होती. जेव्हा त्यांनी हायवे पकडला तेव्हा ते दोघंही रिलॅक्स झाले. ही तर आपली ओळखीची जागा आहे. इथून त्यांच्या घरी पोहोचायला त्यांना 1.5 तास लागणार होता. थोड्याच वेळात एक एक्झिट येणार होता साताऱ्याकडे जाणारा. तेथून त्यांचं घर अगदी जवळ होतं. पण त्यांना काय माहिती होतं की रात्री काय भयानक प्रकार होणार. हायवेवर काही अंतर गाडी चालल्यावर मॅप्सने त्यांना पुढचं एक्झिट घेण्यास सांगितलं. दोघे थोडे गोंधळले.
एवढ्या लवकर एक्झिट कसा आला? कारण हे एक्झिट तर साधारण 30-40 मिनिट गाडी चालवल्यानंतर यायचं आणि आज ते एवढ्या लवकर. जाताना हायवे किती मोठा वाटत होता आणि आता परत येताना वाटच कळत नाही. नितीनलाही ते जाणवलं, पण विचार न करता त्याने गाडी त्या एक्झिटकडे वळवली. हळूहळू गाडी हायवेच्या दिव्यांच्या झगमगाटातून बाहेर पडून त्या एक्झिटच्या अंधाऱ्या रस्त्यावर वळली आणि मग त्यांना समजलं, आपण चुकीचा वळसा घेतलाय. हा तो रस्ता नव्हता जो त्यांच्या घराकडे जातो. ते आता एका अंधाऱ्या सुनसान स्ट्रेट हायवेवर उभे होते. दूरदूरपर्यंत फक्त त्यांच्या गाडीच्या हेडलाईटचीच उजळण होती. आपण नक्की आलोय तरी कुठे? आशाच्या आवाजात एक विचित्र भीती होती. नितीननेही खिडकीतून डोकावून पाहिलं. तेवढ्यात गाडीच्या आतून मॅप्सने आवाज दिला, In 400 meters turn left. नितीनने गाडी साईडला लावली आणि मॅप स्क्रोल करू लागला. त्याला दिसलं, थोडं पुढे गेल्यावर हा रस्ता पुन्हा एखाद्या हायवेने जोडला जातो. पण दोघंही गोंधळले होते. फक्त 10 मिनिट वाचवण्यासाठी मॅप्स हे असं वाट का दाखवतंय? आशा म्हणाली. असं बरंच वेळा होतं यार, फार विचार करू नकोस, नितीन म्हणाला. चल पुढे जाऊया. थोडं पुढे गेल्यावर त्यांना डावीकडे वळण दिसलं. ते पाहून दोघंही विचारात पडले. एक अरुंद अंधारलेली रस्त्याची वाट. नितीननेही गाडी त्या वळणाच्या तोंडाशी थांबवली. ते दोघं अजून निर्णय घेत होते, या रस्त्याने जावं की नको. पण त्याआधीच त्यांच्या मागे एक गाडी आली आणि जोरजोरात हॉर्न वाजवायला लागली. त्या गाडीचं तिथं असणं खूप विचित्र होतं. ती गाडी होती टाटा इंडिका. 2024मध्ये इतकी जुनी गाडी पाहणं हे काहीसं विचित्रच होतं. नितीननं जेव्हा रिअर व्ह्यू मिररमध्ये पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की त्या इंडिका गाडीचा डावा इंडिकेटर चालू आहे आणि ती गाडी परत डिप्पर मारून त्यांना डावीकडे वळण्याचा इशारा करत होती. नितीन आणि आशा विचार करू शकणार तोच त्या गाडीने पुन्हा हॉर्न वाजवून त्यांना वळण्यासाठी सांगितलं. तेव्हा नितीन आणि आशाने ठरवलं, चला ठीक आहे, इतका काही खराब रस्ता वाटत नाही आहे आणि एक गाडी आपल्या मागे आहेच. आणि त्यांनी डावीकडे वळण्याचा निर्णय घेतला. ते एक्सप्रेसवरून उतरून त्या रस्त्यावर शिरले. पण तिथे गेल्यावर त्यांनी पाहिलं की त्यांच्या मागची गाडी मात्र सरळ पुढे गेली, म्हणजे ती गाडी त्यांच्या मागून आलीच नाही. आता ते दोघं त्या रस्त्यावर एकटेच होते. जसजशी गाडी त्या अंधाऱ्या रस्त्यावर पुढे जाऊ लागली तसतसे ते दोघे तणावात येऊ लागले.
ही काय जागा आहे? आपण इथं का आलो? त्या रस्त्याचं शांत वातावरण खूपच भयानक वाटत होतं. आशा आपले दागिने उतरवू लागली. तिने अंगठ्या काढल्या, बांगड्या काढल्या आणि नीटपणे एका बाजूला ठेवून दिल्या. त्या जागेबद्दल काहीतरी खूपच विचित्र होतं. इतक्यात एका वळणावरून पुढे जाताना त्यांना थोडं लांब काही दिवे दिसले. तेव्हा त्यांना थोडा दिलासा मिळाला. कदाचित पुढे एखादा नीट रस्ता असेल असं त्यांना वाटलं. ते दोघे त्या दिव्याकडे गाडी हाकू लागले. पण जसजसे ते पुढे गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की तो काही हायवे नव्हता, तर एक गाव होतं. गावाच्या दिशेने जाताना रस्ते अजूनच अरुंद होत गेले. रात्री 1 वाजता त्या गावात पूर्णपणे शांतता होती. गाडी हळूहळू पुढे सरकत होती. यार, ही जागा खूपच सुनसान वाटते, नितीन म्हणाला. त्याने एक वेळ विचार केला की इथून परत फिरावं, पण रस्ता इतका अरुंद होता की त्याच्या 7 सीटर गाडीला तिथून यू टर्न घेणं जवळपास अशक्य होतं. त्यांच्याकडे एकच पर्याय होता, पुढे जाणं. ते गावाच्या अरुंद गल्ल्यांमधून पुढे जात होते, जिथलं प्रत्येक वळण म्हणजे एक ब्लाइंड टर्न होता. कोणालाही माहिती नव्हतं की पुढच्या वळणावर त्यांची काय प्रतीक्षा करत आहे. आता दोघांनाही जाणवू लागलं होतं की इथून परत फिरायला हवं, पण त्या रस्त्याच्या स्वरूपामुळे ते शक्य नव्हतं. जेव्हा त्याने मॅप्समध्ये पाहिलं तेव्हाही रस्ता पुढेच दाखवत होता. ते आतापर्यंत गावात बरेच पुढे शिरले होते. थोडं पुढे गेलो की कदाचित हायवे लागेल या आशेवर ते पुढे जात राहिले. आता गावाची रोषणाई हळूहळू कमी होत होती. आशा आपल्या फोनमध्ये मॅप्स पाहत होती, नवीन पर्याय शोधत होती आणि त्यातच गुंग झाली होती. अचानक त्यांच्या गाडीने जोरात ब्रेक घेतला. आशाने फोनवरून डोळे उचलले आणि जे तिनं पाहिलं त्यावर तिचा विश्वासच बसला नाही. दोघांनीही पाहिलं की त्या अंधाऱ्या रस्त्यावर 3 पांढरे घोडे उभे होते. ते चालत नव्हते, काही करत नव्हते, फक्त स्थिर उभे होते आणि गाडीच्या दिशेने पाहत होते. त्या अंधाऱ्या रात्री त्या अरुंद रस्त्यावर ते चमचमणारे घोडे पाहणं ही फारच विचित्र गोष्ट होती. त्यांच्या अंगावर शहारे आले होते. पण सगळ्यात विचित्र गोष्ट ही होती की ते घोडे पूर्णपणे स्थिर होते. नितीनने गाडी हळूहळू त्यांच्या दिशेने नेली, पण घोडे हालचाल करत नव्हते. तो हॉर्न वाजवून त्यांचं लक्ष वेधू इच्छित नव्हता. आशाचं मात्र मन अस्वस्थ होतं. तिचा आवाज थरथरत होता. नितीन, नितीन प्लीज निघूया इथून, ही जागा बरोबर नाहीये. नितीन एकदम सुन्न झाला होता. त्याला काही समजत नव्हतं. तो इथं कसा आला, हे घोडे इथे का आहेत अशा रात्रीच्या वेळी 1 वाजता. पण काही सुचल्यासारखं नितीननं गाडी घोड्याच्या दिशेने वेगाने चालवायला सुरुवात केली आणि जोरात हॉर्न वाजवला.
हळूहळू घोडे बाजूला झाले आणि गाडी त्यांच्यामधून पुढे गेली. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि तो त्या रस्त्यावरून वेगानं बाहेर पडू लागला. त्याच्या मनात एकच विचार होता, ही जागा सुरक्षित नाहीये. त्याच्या मनात वेगवेगळ्या कल्पना येत होत्या. कदाचित हे घोडे खरेच नसतील, कुणीतरी आपल्याकडे बघतंय, कुणीतरी आपला पाठलाग करतंय असं त्यांना वाटत होतं. त्याची एक नजर रस्त्यावर आणि एक नजर रिअर व्ह्यू मिररवर होती. जेव्हा त्याने मिररमध्ये पाहिलं तेव्हा काही सेकंदांमध्ये ते घोडे गायब झाले होते. आता तो खूप वेगात गाडी चालवत होता. आशा घाबरली आणि ती म्हणाली, प्लीज थोडं स्लो चालव गाडी. पण नितीन आता थांबायला तयार नव्हता. त्याच्या डोक्यात एकच विचार होता, या रस्त्यावरून लवकरात लवकर बाहेर पडायचं. शेवटी त्या अंधाऱ्या रस्त्यानंतर थोड्या अंतरावर पुन्हा काही रोषणाई दिसू लागली. आता त्यांना खात्री वाटू लागली की पुन्हा हायवे लागणार. पण पुढे जे घडलं ते अजूनच विचित्र होतं. ते आणखी एका गावात पोहोचले होते. तशाच अरुंद गल्ल्या, तसाच अंधार, तसेच शांत घर. असं वाटत होतं की आपण फेरी मारून परत त्या आधीच्याच गावात आलोय. आता ते दोघे पॅनिक होऊ लागले. नितीन घाबरलेला होता. तो विचार करत होता, आपण नक्की कुठं अडकलो आहोत? कुणाला मदत मागावी? कुणावर विश्वास ठेवावा? आणि त्याच्या मनात एक विचार उमटला, या परिस्थितीत गाडी बंद पडली तर काय? कारण ते खड्ड्या खड्ड्या रस्त्यावरून चालत होते. टायर पंक्चर होण्याचा धोका होता आणि अगदी तसंच झालं. नितीनच्या गाडीचं टायर प्रेशर मॉनिटर बीप केलं. त्याच्या एका टायरमधून हवेचा दाब कमी होत होता. त्या क्षणी नितीनला समजलं होतं की ते खूप अडचणीत सापडले आहेत. त्यांनी पुन्हा एकदा मॅप्स उघडले आणि मॅप्स त्यांना अजूनही पुढे जायला सांगत होतं. खरं तर नितीन आणि आशाने त्या रस्त्यावर खूप आधी वळण घ्यायला हवं होतं, पण का कुणास ठाऊक ते दोघंही पुढे जातच राहिले. आशाच्या म्हणण्यानुसार तिला असं वाटत होतं की एखादी शक्ती त्यांना स्वतःकडे खेचत होती, जणू त्यांना बोलावत होती. इतक्या साऱ्या विचित्र गोष्टी घडूनही ते अजूनही पुढे चालले होते. अगदी जणू त्यांच्यावर काहीसं भुरळ घातल्यासारखं. ते पुढे जात असतानाच अचानक नितीनच्या चेहऱ्यावर एक प्रकाश पडतो. तो मागचा आरसा पाहतो आणि त्याला अचानक असं वाटतं की एखादी बाई चालत जात आहे, पण तिच्या मागून एक गाडी येत असल्यामुळे त्याला नीटसं दिसलं नाही. ते पाहतात की त्यांच्या मागे एक गाडी येत आहे.
त्यामुळे गाडी वेगाने न चालवता तो आपली गाडी स्लो करतो. त्याच्या मनात एक कल्पना येते की मागून येणारी ही गाडी कदाचित हा भाग त्यांच्यापेक्षा जास्त ओळखत असेल. ते ठरवतात की ती गाडी पुढे जाऊ द्यावी आणि तिच्या मागे मागे आपल्यालाही बाहेर पळता येईल. मागून येणारी गाडी त्यांना हळूहळू ओव्हरटेक करते आणि ती गाडी पाहताच नितीनला घाम फुटतो. तीच टाटा इंडिका होती जी त्यांनी त्या रस्त्याच्या तोंडाशी पाहिली होती. तीच गाडी जिच्या इशाऱ्यामुळे ते या रस्त्यावर आले होते. नितीन शांत बसून राहतो. आशा आधीच खूप घाबरलेली होती. अशा वेळी नितीनला काहीही बोलून तिला घाबरवायचं नव्हतं. तो गप्प राहतो आणि ती इंडिका गाडी जशी पुढे जाते तशी तोही हळूहळू पुढे सरकतो. ते पुन्हा मॅप्सवर नजर टाकतात आणि ते खड्डे पडलेल्या धुरकट रस्त्यावरून हळूहळू पुढे सरकू लागतात. मॅप्स त्यांना सतत सरळ जायला सांगत होता आणि ते तसंच करत होते. अंधारात गाडी हळूहळू चालवत ते पुढे जातात आणि मग त्यांना एक भयंकर जाणीव होते. त्यांच्यासमोर एक उंच भिंत उभी होती. रात्री 1:30 वाजता या अंधाऱ्या ओळखी नसलेल्या वाटांमधून बाहेर पडून ते एका अडकलेल्या ठिकाणी पोहोचले होते. गाडीच्या आतमध्ये शांतता होती आणि एवढ्यात आवाज आला, 100 मीटरवर सरळ चालू ठेवा. ते डावीकडे उजवीकडे पाहतात आणि लक्षात येतं की ते एका अंडर कन्स्ट्रक्शन फ्लायओव्हरसमोर उभे होते. दूर कुठेतरी रेल्वेची रेषा होती आणि ही भिंत त्या फ्लायओव्हरची होती. ते घाबरलेले घाईने इंडिका शोधू लागतात. ती गाडी कुठे गेली? आणि अशातच आशाच्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश पडतो. एक माणूस एवढ्या रात्री त्यांच्या गाडीवर टॉर्च मारत होता. नितीन घाबरतो आणि आशाला म्हणतो, काहीही झालं तरी गाडीचं दार उघडू नकोस. त्यांच्याकडे एक मेटलची वॉटर बॉटल होती. नितीन ते आशाला देतो आणि सांगतो, जर काही झालं तरी अजिबात मागे हटू नकोस. तो गाडीला रिव्हर्समध्ये टाकतो. त्यांच्या मनात येतं, कितीही किलोमीटर गाडी रिव्हर्स चालवावी लागली तरी मी थांबणार नाही. गाडी मागे घेता घेता ते पाहताच एक मोठा पुरुष त्या भिंतीमागून सायकलवरून त्यांच्याकडे येत आहे असं त्यांना वाटतं. तो हळूहळू त्यांच्याकडे येतो आणि टॉर्चने डावीकडे जाण्याचा इशारा करतो. त्यांना वाटतं की कदाचित त्या भिंतीच्या दुसऱ्या बाजूला दुसरा रस्ता असावा. आणि कल्पना करा, ते एका अनोळखी माणसाच्या सांगण्यावरून त्या दिशेने वळतात. पुन्हा एकदा जणू भुरळ पडल्यासारखे नितीन गाडी डावीकडे वळवतो. आता त्यांच्या कथेमध्ये इतकं काही घडत होतं. गाडीचं टायर प्रेशर कमी, एक अनोळखी रस्ता आणि एका अपरिचित माणसाच्या सांगण्यावरून त्या अंधाऱ्या रस्त्याकडे गाडी वळवतात. त्यांना माहिती नव्हतं पुढे काय वाट बघत आहे. तो रस्ता कच्चा, खडबडीत आणि भिंतीच्या बाजूने सरकत होता.
गाडी हळूहळू पुढे जाते आणि जिथे रस्ता डावीकडे वळतो तिथे ते पाहतात समोर एक अंडर कन्स्ट्रक्शन अंडरपास आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही, त्या अंडरपासच्या शेवटी तीच टाटा इंडिका उभी होती. तिचे लाईट्स बंद होते, पण जशी नितीनची गाडी तिथे पोहोचली अचानक इंडिकाचे हेडलाईट्स ऑन होतात. तो तात्काळ ब्रेक मारतो, गाडी साईडला घेतो आणि गडबडीत रिव्हर्स गिअर टाकून गाडी फिरवतो. 3-4 वेळा प्रयत्न केल्यावर त्याची गाडी तोंड फिरवते. त्याला तिथून काहीही करून बाहेर पडायचं होतं. तो गाडी भरधाव वेगाने तिथून बाहेर काढतो. गाडी कच्च्या रस्त्यावरून जाते, पण मॅप सतत बीप करत राहतो आणि सांगत राहतो, सरळ चालू ठेवा. या जागेत नक्की काय चालू आहे हे त्यांच्या मनात सतत चालू होतं. त्यांना गाडी वेगाने चालवताना सुद्धा भीती वाटत होती, कारण त्यांना खात्री नव्हती की पुढे तो म्हातारा माणूस पुन्हा दिसेल की नाही. कदाचित तो त्यांची वाट पाहत असेल किंवा त्याच्यासोबत अजून कोणी असेल. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा 5 मिनिटातच तो माणूस तिथून गायब झाला होता. ते त्या गाडीच्या मागे पुढे जात राहिले, पण आता ते आणखीनच घाबरले होते, कारण आता तीच गाडी त्यांना पुन्हा त्याच अंधारा रस्त्यावर परत नेत होती. ते त्या ओसाड रस्त्यावरून पुन्हा गेले, त्या सुनसान गल्ल्यातून, त्या गावातून. आणि आता नितीनच्या मनात एक गोष्ट अगदी स्पष्ट होती, काय होईल ते होईल, पण मी आता गाडी थांबवणार नाही. एक गाव मग दुसरं गाव क्रॉस करत ते पुढे जात राहिले. आणि मग तो भाग आला जिथं दोन्ही बाजूंना फक्त शेती होती. एक उंचावरची रस्त्याची पट्टी होती आणि त्या रस्त्यावर 3 घोडे उभे होते. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, तेच 3 घोडे. पण जेव्हा नितीन तिथं पोहोचतो तोपर्यंत ते तिन्ही घोडे तिथे नव्हते. ते कुठे गेले हे कोणालाच माहिती नव्हतं. घाबरत घाबरत ते हायवेपर्यंत पोहोचतात. आता त्यांच्याकडे एकच पर्याय उरलेला होता, रॉंग साईडने जात हायवेवरचं ट्रॅफिक पार करत त्या एक्सप्रेसवर चढणं आणि घराच्या दिशेने निघणं. आणि यावेळी त्यांनी तसंच केलं. जेव्हा ते एक्सप्रेसवर पोहोचतात तेव्हा ते टोल प्लाझाच्या विरुद्ध बाजूला असतात. ते तिथल्या टोल कर्मचाऱ्यांना काही पैसे देऊन सांगतात की ते चुकून इकडे आलेत आणि आता त्यांना परत जायचं आहे. कसंबसं करून तो टोल कर्मचारी त्यांना रॉंग साईड एंट्री करू देतो. टोलच्या बाजूला ते पुन्हा एकदा टाटा इंडिका पाहतात. या क्षणी सगळंच गोंधळात टाकणारं होतं. ती गाडी तिथं आलीच कशी? त्यानं कधी त्यांना ओव्हरटेक केलंच नव्हतं की तिला एखादा असा रस्ता माहीत होता जो त्यांना अजून माहीत नव्हता. ती गाडी त्यांना सतत दिशाभूल करत होती. नेमकी ती गाडी काय करत होती? आता ते हायवेवर होते. गाडीचा टायर प्रेशर मॉनिटर सतत बीप करत होतं. पण नितीनने ठरवलं होतं, कसलीही अडचण आली तरी मी गाडी थांबवणार नाही.
40 ते 45 मिनिट सतत गाडी चालवत ते अखेर आपल्या शहराच्या दिशेने, आपल्या घराच्या दिशेने पोहोचतात. घरी पोहोचल्यानंतर दोघंही एकमेकांशी काही बोलत नाहीत. फक्त नितीन इतकंच म्हणतो, आज आपल्यासोबत काहीही होऊ शकलं असतं, देवाच्या कृपेने आपला जीव वाचला. आशाच्या म्हणण्यानुसार त्याच रस्त्यावर कुठेतरी एखादी भयानक शक्ती होती जी त्यांना आपल्याकडे खेचत होती. ती त्या घोड्यांनाही याच गोष्टीशी जोडते आणि ती इंडिका कारसुद्धा त्यातलाच एक प्रकार होती. खरंच काही अधिमानवी घटक त्या रस्त्यांवर सक्रिय होते. त्यांना त्या रात्री काहीतरी अशक्य आणि भयानक अनुभव आला या शंका नाही. ते घोडे अचानक गायब होणे, तो म्हातारा माणूस ज्याला नितीननं पाहिलं होतं आणि एक स्त्री जी कदाचित नितीननं पाहिली होती. जेव्हा एखाद्या जागेवर आपल्याला अस्वस्थ वाटतं, जेव्हा वाटतं की इथे थांबणे योग्य नाही, तेव्हा मनाचं ऐकणंच कधीही चांगलं असतं.